छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना ओबीसी म्हणून आरक्षण. अरे कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? महाराष्ट्राचे 36 जिल्हे.
Hello hello hello.
महाराष्ट्राचे 36 जिल्हे.
मला असं वाटतं, अरे पोरा थांबा एक मिनिट. मला असं वाटतं चॅनलच्या माध्यमातून मी एक महत्वाचं आव्हान करतोय. जे कोणी हे फॅन पण करा थोडा. हैदराबाद गॅजेटियर आणि सातारा संस्थांच्या गॅजेटियर महाराष्ट्रभरात जेवढे अभ्यासक असतील त्यांनी आज रात्री किंवा उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत आझाद मैदानाला या. ज्यांना अभ्यास आहे, मी काय फोन करू शकत नाही. सातारा संस्थान आणि हैदराबाद गॅजेटियर या गॅजेटियरवर ज्यांना ज्यांना खरा अभ्यास असेल, खरा बर का, उगाच गोंधळ मला वाचता तर नको, अशा सगळ्या अभ्यासकांनी आज रात्री, आता किती वाजले? 4 वाजले, उद्या 12 वाजेपर्यंत या. महाराष्ट्रात बाहेर देशातून सुद्धा माणूस येऊ शकतो. किंवा जेवढे मोठमोठाले हायकोर्टाचे वकील असतील, अभ्यासक तज्ञ असतील, मराठा आणि कुणबी एक हे याच्यावर आणि हैदराबाद सातारा गॅजेटवर त्यांनी 12 वाजेपर्यंत आझाद मैदानावर या. कोणा म्हणू नका आम्हाला काही विचारलं नाही. तुम्ही नंतर घोळ घालता. आधी सगळ्या सोयऱ्याच्या बद्दल हा म्हणता वाशीला आणि नंतर सरकारचे भजे खाऊन माझ्या विरोधात बोलतात. तुमच्यासारखे.